प्रश्न असा आहे, ट्रेडमार्क घ्यावा का?
हा, येस.
ट्रेडमार्क बद्दल आज आपण चर्चा करतो. अं, मोठा प्रश्न आहे, कारण गंमतशीर प्रकार आहे हा. आपल्याला नेहमी चावडीत हा प्रश्न विचारला जातो.
खूप वेळेस होतं असं, देवाच्या नावाने घ्यायचंय, ह्या नावाने घ्यायचंय तर.
एक तर देवाच्या नावाने तुम्हाला मिळू शकत नाही, नंबर वन.
ओके.
आता तुमचा जो प्रश्न होता की आर्याच्या नावाने तुम्हाला मिळू शकेल का?
हं. हां.
जर यापूर्वी भारतात जर कुणी आर्या नाव घेतलं, भारतात जर कुणी नाव घेतलेलं असेल आणि आर्या डाळ मिल असं जर झालेलं असेल, तर आता मला भेटू शकत नाही.
ओके. हं. अच्छा. ओके.
तुमचं जर असं डोक्यात प्लॅन असेल की तिकडे आसाममध्ये घेतलं आणि आपल्याला काय त्रास होतो,
हं, हं. हां, इथे नगरमध्ये घ्यायला काय अडचण आहे?
राईट, तर तसं नाहीये.
हं.
सेंट्रली पूर्ण इंडियामध्ये ते नाव एकदाच वापरलं जाऊ शकतं. आसाममध्ये आहे आणि तुम्ही इकडे जर फेसबुकवर पेज करता, तुम्ही कुठेतरी लिस्टिंग करता, तर ते सापडतं, मग ते त्रासदायक आहे.
हं. अच्छा.
मग ते जर का कधी म्हणजे जर तुमच्यावर दावा दाखल झाला तर मग प्रॉब्लेम होऊ शकतो.
हं. समजा लोकली करायचं असेल तरी पण, समजा मला नगरलाच करायचंय फक्त डाळ.
हा हा अगदी तुम्ही नगरला करायचंय, तुम्हाला लोकल आपल्या भागात तपोवन रोडला करायचंय, तरी सुद्धा तुम्हाला हाच रूल राहतो, राईट.
हां. हां. ओके. माझा दाल मिलचा बिझनेस आहे, तर माझी अशी इच्छा आहे की माझ्या मुलीच्या नावाने ते नाव असायचं, जसं की आर्या दाल मिल. कारण मी खूप दिवस झाले घरातनंच करते, पण इच्छा आहे का मुलीच्या नावाने नाव असेल, तर तुमचं अशा वेळेस काय सजेशन राहील की मुलीच्या नावाने करावं का बा नाव त्या बिझनेस?
प्रश्न असा आहे, ट्रेडमार्क घ्यावा का?
हा, येस.
ट्रेडमार्क बद्दल आज आपण चर्चा करतो.
हां.
अं, मोठा प्रश्न आहे, कारण गंमतशीर प्रकार आहे हा.
हं.
आपल्याला नेहमी चावडीत हा प्रश्न विचारला जातो.
खूप वेळेस होतं असं, देवाच्या नावाने घ्यायचंय, ह्या नावाने घ्यायचंय तर.
आता सगळ्यात महत्वाचं बेसिक काही रूल्स आहेत गव्हर्नमेंटचे, यामध्ये अर्थात भरपूर सारे अपडेट्स पण येतात, पण जे जनरल रूल्स आहेत, एक तर देवाच्या नावाने तुम्हाला मिळू शकत नाही, नंबर वन.
हं. ओके.
आता तुमचा जो प्रश्न होता की आर्याच्या नावाने तुम्हाला मिळू शकेल का?
हं. हां.
जर यापूर्वी भारतात जर कुणी आर्या नाव घेतलं, भारतात जर कुणी नाव घेतलेलं असेल आणि आर्या डाळ मिल असं जर झालेलं असेल, तर आता मला भेटू शकत नाही.
ओके. हं. अच्छा. ओके.
तुमचं जर असं डोक्यात प्लॅन असेल की तिकडे आसाममध्ये घेतलं आणि आपल्याला काय त्रास होतो,
हं, हं. हां, इथे नगरमध्ये घ्यायला काय अडचण आहे?
राईट, तर तसं नाहीये.
हं, हं.
सेंट्रली पूर्ण इंडियामध्ये ते नाव एकदाच वापरलं जाऊ शकतं, प्रोडक्टचं नाव, ठीक आहे.
ओके. प्रोडक्ट, हां.
मग <coughs> आसाममध्ये आहे आणि तुम्ही इकडे जर फेसबुकवर पेज करता, तुम्ही कुठेतरी लिस्टिंग करता, तर ते सापडतं, मग ते त्रासदायक आहे.
हं. अच्छा.
मग ते जर का कधी म्हणजे जर तुमच्यावर दावा दाखल झाला तर मग प्रॉब्लेम होऊ शकतो.
हं. समजा लोकली करायचं असेल तरी पण, समजा मला नगरलाच करायचंय फक्त डाळ.
हा हा अगदी तुम्ही नगरला करायचंय, तुम्हाला लोकल आपल्या भागात तपोवन रोडला करायचंय, तरी सुद्धा तुम्हाला हाच रूल राहतो, राईट.
हां. हां. ओके. ओके.
सो माझी इच्छा आहे, माझ्या नावाने मला करायचंय, याचा याला काहीच ऑप्शन नाहीये.
हं. हं. हं, हं.
मला आत्ताचं कारण नाही, पण मी जुना एक किस्सा तुम्हाला सांगतो की आपलाच एक उद्योग मंथन मधला एक कॅन्डिडेट होता.
ओके.
तर उद्योग मंथन तो पर्सनल कन्सल्टन्सीला पण तो आला होता.
अच्छा.
तर त्याचं चिकन शॉप होतं पारनेर तालुक्यात. आत्ताचा मला स्टेटस माहिती आहे, पण मी जेव्हा बोललो तेव्हा सांगतो.
हं.
तर त्याचं त्या मुलाने खूप सुंदर ते चिकन शॉप सगळं डेव्हलप केलं होतं आणि त्याचा स्वतःचा लेअर पोल्ट्री फार्म होता, मग त्याचा चिकन शॉप आहे.
अच्छा. हं, हं, हं.
आता सगळी चर्चा आमची छान झाली, प्लॅन ठरला कसं ते डेव्हलप करायचं सगळं ठरलं. सगळ्यात शेवटी डिस्कशनला आलं की त्याचं चिकन शॉपचं नाव माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी सांगितलं तर भारतीय नाव आहे, भारतीय.
भारतीय. अच्छा.
तर ही नॅशनॅलिटी इंडिकेट करताय ना, नॅशनॅलिटी प्रमोट करताय.
हां, बरोबर. हां.
तर त्याच वेळेस प्रायमरी आपण त्याला कन्सल्ट केलं होतं की हे नाव शक्यतो मिळणार.
हं. हां, नाही भेटलं भारतीय.
तर आता तो विचार त्याच्या अँगलने विचार केला तो नाही, आता एवढे दिवस मी नाव ते ठेवलंय ना, आता नाव बदललं तर घोटाळा होईल का, प्रॉब्लेम्स होतील.
हं, हं, हं. हं.
तर नाही त्याची पुढे प्रोसिडिंग झाली, त्या एका गोष्टीवर तो अडकला, राईट.
हं.
मग आपलं बोलू म्हणजे चावडी नावात माझं प्रकार कसे आहेत, तर सगळ्यात पहिले ट्रेडमार्क ही कन्सेप्ट समजून घ्यावं लागेल. ट्रेडमार्कमध्ये दोन प्रकार असतात. एक असतं लोगो मार्क, जसं चावडी दिसते तर हा एक लोगो आहे पहिला.
ओके. हां. अच्छा.
आपल्या याच्यात जरी हे चावडी असं केलं असलं तरी हा पहिले एक चित्र आहे, त्याला इमेज म्हणू, राईट.
हां, राइट. हं.
आणि दुसरं असतं ते टेक्स्ट स्वरूपात शब्द चावडी, राईट.
शब्द. हां, ओके. हं.
तर एक ते पंचेचाळीस क्लास आहेत, राईट.
ओके.
प्रत्येक व्यवसायाच्या टाईपनुसार क्लास वेगवेगळे केलेले आहेत. सो समजा असं पकडूयात की चावडी नाव आहे आणि चावडी जर ट्रेनिंग अँड कन्सल्टिंग कंपनी आहे तर ट्रेनिंगला एक वेगळा क्लास आहे, ठीक आहे, कन्सल्टिंगला वेगळा क्लास आहे.
हां, हां. ओके. हं.
मला जर चावडीचं कॅफे चालू करायचं तर वेगळा क्लास आहे.
ओके.
मला जर चावडीचं काही प्रोडक्ट बनवायचे, फूड प्रोडक्ट बनवायचे, चावडी मसाला बनवायचा, चावडी डाळ मिल करायची, तर वेगळा क्लास आहे, ठीक आहे.
हं, हं, हं. हां, हां, हां. अच्छा.
मला केमिकल सेक्टरमध्ये जायचं वेगळा क्लास आहे. तो कॅटेगरायझेशन वेगवेगळे आहेत, इथपर्यंत क्लिअर.
अच्छा.
आता मला चावडी नाव मिळालं, फोर्टी फोरला मिळालं, राईट, फोर्टी वन मध्ये मिळालं, थर्टी फायला मिळालं, आम्ही ट्वेंटी नाईन घेतलं, थर्टी घेतलं, आपण थर्टी वन घेतलं.
हं. ओके.
पण फोर्टी थ्री मध्ये माझ्या मते जिथे हॉटेल येतं तिथं आपल्याला नाही मिळालं नाव.
हं. अच्छा.
आता इथे लोक करतात असं की मग अच्छा पहिल्याकडे चावडी नाव आहे का, मग मी काय करतो हॉटेल न्यू चावडी.
ओके. हं. हां, ॲड करायचं मग त्याच्यात काहीतरी.
हा, किंवा इथे गडबड कशी आहे की मी काय केलं, मी फक्त लोगोच रजिस्ट्रेशन केलं, नाव नाही घेतलेलं, आणि मला दुसऱ्याने कोणी नाव घेतलं तरी घोटाळा आहे.
हं. अच्छा. हं. ओके.
तर मग इनिशियली काय घेतलं पाहिजे, बऱ्याच लोकांना ट्रेडमार्क म्हणजे लोगोच वाटतं. तर मग मी म्हणतो इनिशियली जर दोन रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे, दोन्हीचे चार्जेस वेगवेगळे, तर इनिशियली मला वाटतं नाव घेणं जास्त गरजेचं आहे.
हं, हं, हं. हं.
माझं पर्सनल मत की नाव घेणं गरजेचं आहे.
हं.
नाव जर घेतलं तर डेफिनेटली नंतर तुम्ही लोगोला पिच करू शकता की बा आता हा लोगो आहे आणि हे नाव आहे, हे दोन्ही माझ्या मालकीचं आहे.
हं. हां. हं.
आता रिलायन्स जिओ तर कोणीच म्हणजे त्यांच्या त्या सेगमेंटला जिओ त्यांनी लोगो केलाय, नाव केलंय, तर मग तिथे आता सेम नाही होऊ शकत, राईट.
हं. हं, बरं. हं.
आता तुम्ही जसं म्हटलं ना तर तसं मागच्या मला असं आठवतंय तिरुमल्ला ग्रुपचा एक प्रॉब्लेम झालेला.
हां, राइट.
आत्ताचा अपडेट मला माहित नाही, पण जेव्हा मी ऐकलं तेव्हाचे किस्सा सांगतो की त्यांचा तिरुमल्ला ऑइल असा एक ब्रँड होता, राईट?
हं, हं. हं. हं.
तर मग आता त्यांनी तूप लॉन्च करायचं होतं किंवा डेअरी प्रोडक्ट लॉन्च करायचं होतं. तर मी असं तेव्हा ऐकलं की त्यांना त्यांनी ते गुड मॉर्निंग नावाने केलं का, तर तिरुमल्ला नावाने कुठेतरी साऊथमध्ये ऑलरेडी कोणीतरी डेअरी प्रोडक्ट करत होतं. मग अशा वेळेस काय होतं, जेव्हा आपण ऍप्लिकेशन करतो ना, तर there is no any hundred percent assurity की हे नाव मला मिळेलच.
हां, हां, हां. हं. अच्छा.
ओके, प्रायमरी आपण चावडीत सुद्धा पहिले चेकिंग करतो, ठीक आहे.
हं. हं.
आपल्या एजन्सी जी आहे ती बेसिक लेवलला चेक करते नाव, पण ॲश्युरिटी नाही घेऊ शकत की आज नाव चेक केलं पण आपली प्रोसेस व्हायला आठ दहा दिवस लागतात ऍप्लिकेशन व्हायला.
भेटेलच. हां. हां, हां, हां. बरोबर.
त्या मधल्या काळातही कोणीतरी ऍप्लिकेशन करून टाकू शकतं, त्यांनी अगोदर चेक केलं असेल दोन दिवसापूर्वी, आता ते आपल्याला नाही कळत.
हं, हं, हं. हं.
मग तुम्हाला ऑलरेडी प्लॅनमध्ये तीन चार नावं. सो तुम्ही जर म्हणताल की मला मुलीच्या नावाने हवायचंय, असं होऊ शकत नाही.
काढणे आहेत बाबा तेवढे. हां. हां. हं. हं.
सगळ्यात मोठा प्रॉब्लेम.
हं.
पुढचा एक मुद्दा आहे की हे ना व्हिजनरी डॉक्युमेंट आहे मला असं वाटतं.
ओके.
म्हणजे तुम्हाला जर बिझनेस सुरू करायचा आहे आज, राईट, तर मला असं वाटतं की पहिली प्रोसेस काय आहे, तर you can start a trademark registration in immediately if you can work with a B to C brand.
हं.
आता इथे कन्फ्युजन आहे बी टू बी आणि बी टू सी.
ओके. हं.
जर तुम्ही सप्लायर वेंडर असाल तर तुमचा नावाशी काही फारसा फरक नाही पडत.
हं. हं. हे नाही पडत. बरं.
इन that केस माझं म्हणणं आहे की एवढं काही प्रेशर नाही, लोड नका घेऊ, थोडा वेळ लागला तरी चालतं.
हं. हं.
बी टू सी करायचंय, स्वतःचं ब्रँड छापायचं आहे, मग त्यावेळेस तुम्हाला आज प्रोसेस स्टार्ट करणं आहे, कारण ही सगळी प्रक्रिया व्हायला कमीत कमी दोन अडीच महिने लागतात जर सगळं पॉझिटिव्ह होत गेलं तर.
हं. ओके. हं, हं, हं.
जर काही याच्यामध्ये काही कुणी ऑब्जेक्शन घेतलं किंवा काही जर कंप्लायन्समध्ये इश्यू झाले, मग मात्र ते फार दिवस तो सगळा प्रकरण लांबतं.
अच्छा. हं. अजून प्रोसेस वाढते. हं.
आपलं बोभाटा नाव जे थर्टी फाय मध्ये आपल्याकडे जे आपलं डिजिटल मार्केटिंगचं किंवा सर्व्हिस एजन्सीचं, त्याला मला असं वाटतं वर्ष लागलं होतं हिअरिंगमध्ये किंवा एक ते दीड वर्ष गेलं होतं हिअरिंगला, आपल्यालाही तो प्रॉब्लेम आला होता.
हं. अच्छा.
सो हे बिफोर स्टार्ट आहे. लोक म्हणतात की पहिले बिझनेस सुरू करू नंतर करू.
हं, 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 हं.
बरं, तुमचं नाव कन्फर्म झाल्याशिवाय तुम्ही जसं मगाशी म्हटलात तर तुमचं पॅकिंग मटेरियल नाही छापतायत आणि पॅकिंग सुरुवात नाही करतायत, मग नाव कन्फर्म झाल्याशिवाय पॅकिंग मटेरियल छापता येत नाही.
हं. बरोबर. आणि त्याशिवाय सुरुवात पण नाही करता येणार. हं.
आणि जेव्हा तुमचं नाव कन्फर्म होईल त्याच्यानंतर पॅकिंग मटेरियल छापला परत दीड दोन महिने लागतात.
वेळ लागतो, बरोबर.
पिरियड बघा, जर मी आज विचार केला की बिझनेस सुरू करायचा तर पहिले दोन अडीच महिने नावाला लागतात मिनिमम, प्लस पॅकेजिंग मटेरियल दोन अडीच महिने, म्हणजे बाकी ते मशिनरी सेटअप बाजूला ठेवा, आता चार पाच महिने तर फक्त या दोन गोष्टीलाच लागून जातील.
हं. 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 तो सगळं लांब. हं, हं, हं.
लक्षात आलं? आता इथे गोंधळ एक अजून आहे.
हं.
माझं नाव आहे जसं तुम्ही म्हटलात आर्या दाळ मिल, ठीक आहे, हे तुमचं ब्रँड नेम असेल, जर ते ऑलरेडी कोणाचं रजिस्टर असेल तर त्याचं रिप्लिकेशन होऊ शकत नाही.
हं.
पण तुम्ही जर एक्झाम्पल बघा तर आपण शिर्डीला गेलो ना तर साई एंटरप्राइजेस या जगात खूप आहेत, राईट?
ओके. हां, खूप असतं.
तर प्रॉपरायटरी फर्म्स खूप असू शकतात सेम नावाच्या. साई एंटरप्राइजेस, साई ट्रेडर्स हे खूप असू शकतात. त्याच्यावरती प्रॉपरायटरीवरती अजून तरी शासनाचं काही असं कंपल्शन आहे की हे नाव आता परत कुणी घ्यायचं नाही. हे प्रायव्हेट लिमिटेडमध्ये आहे. सो असं होऊ शकतं बघा की तुम्ही तुमच्या केसमध्ये सांगतो, तुम्हाला वरती तर नाव नाही वापरता येणार प्रोडक्टचं, पण तुम्ही खाली आर्य डाळ मिल खाली टाकू शकता, मॅन्युफॅक्चर बाय आर्य डाळ मिल, वरती तुम्हाला काहीतरी वेगळं नाव घ्यावं लागेल.
हं. हं. अच्छा. अच्छा, अच्छा. ते वेगळं आलं.
हा, म्हणजे एक्झाम्पल हे पकडू की श्रेया डाळ उदाहरण म्हणून, अर्थात श्रेया भेटणार असं नाही, पण श्रेया डाळ आणि खाली आर्या दाल मिल,
हां. हं, हं. हं, हं. ओके. परत दोन नाव आले बाबा करणं. हां.
हा असंच करावं लागेल.
हां, हां, हां.
मधी तुम्हाला एक आठवत असेल, झीवर एक मालिका आली होती आपली, माझ्या नवऱ्याची बायको, हो की नाही, राधिका मसाले.
हां, हां. ते राधिका मसाले. <chuckles>
तर मी उदाहरणात कुठंतरी आपल्या कोर्समध्ये सांगितलं तर राधिका मसाले की राधिका मसाले ब्रँड चांगला झालाय झालं.
हां. हां, हां.
ते एक जणांनी कसलाही अभ्यास न करता, काही विचार न करता त्यांनी राधिका मसाले सुरू करून टाकलं, प्रिंटिंग छापलं, सगळं छापलं.
हं.
आपल्या ऑफिसला सहज एक सॅम्पल द्यायला आले की मी सर सुरू केलं, धन्यवाद.
हं, हं.
ते राधिका मसाले बघितलं, म्हटलं अरे त्याचा ट्रेडमार्क, तर तो म्हटलं की ट्रेडमार्क नाही घेतला, नाव छान वाटलं, पण आपण तर म्हटलं सांगितलं होतं की यार ट्रेडमार्क घ्यावं लागतं, काय एवढा आपला छोटा बिझनेस आहे, त्याला काय फरक पडतोय, करून टाकलं मी आपलं असंच.
बऱ्याच वेळा माहितीच नसतं हे घ्यावं लागतं म्हणून. हं, हं, हं.
म्हटलं हे तर प्रॉब्लेम क्रिएट होईल, कारण ऑलरेडी हा कोणाकडे तरी रजिस्टर्ड होता ब्रँड.
असणार बरोबर. हं.
उद्या जर त्याला समजलं किंवा त्याच्या लक्षात आलं, मग जर त्यांनी याच्यावर दावा दाखल केला तर प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो.
हं. ऑब्जेक्शन. बरोबर.
सो त्यामुळे ट्रेडमार्क ही प्रायर प्रोसेस आहे, अगोदर करा.
हं.
आता काही लोक असे असतात की बिझनेस सुरू केला, बरेच दिवस झाले लोकल लेवलला नाव वापरत होते,
हं. हं.
ब्रँडही झाले लोकल लेवल, आता जास्त प्रॉब्लेम येतात, कारण आता जर तुम्ही ऍप्लिकेशनला गेले हा आणि आता चेंज केलं तर म्हणतात मग घोटाळा होईल सर, जाऊन दे, जे होईल ते होईल, करू नका.
हं. चेंज केल्यावर.
माझं म्हणणं आहे तुम्ही लिगल कंप्लायन्सेसमध्ये नाव खूप मोठा विषय आहे, कारण ब्रँड नेम जर त्याची दुसऱ्याकडे व्हॅल्यू असेल आणि तुम्ही त्याचा बिझनेस खात असाल तर अर्थ असा आहे की तुम्ही जाणीवपूर्वक त्याला कॉपी करताय.
हं.
जसं तुम्ही सोनीला कॉपी करताय, जिओला कॉपी करताय, वेगवेगळे जे टॉपमोस्ट ब्रँड्स असतील त्यांना आपण कॉपी नाही करू शकत, राईट.
हं, हं. बरोबर.
तर कॉपीराइट्स पण ऍक्ट आहेत, पेटंट आहेत, भरपूर सारे प्रकार आहेत, पण आपण आज ट्रेडमार्कवरती फोकस करू.
हं.
त्यामुळं समजा मला जर काही दिवसांनंतर ज्यूसचा ब्रँड लॉन्च करायचा आहे किंवा काही दिवसांनंतर मला एखादा बिझनेस लॉन्च करायचा, ॲग्रिकल्चर फर्टिलायझरचा बिझनेस लॉन्च करायचा आहे, दोन तीन महिने अगोदर सुरू करा प्रोसेस डॉक्युमेंटेशनची. बरं, एकदा रजिस्ट्रेशन केलं तर तुम्हाला दहा वर्ष त्याचे फक्त मालकी हक्क भेटतात किंवा स्वायत्त हक्क मिळतात. त्याच्यानंतर तुम्हाला ते रिन्यू करणं आहे परत एव्हरी एव्हरी टेन इयर्सला, ते सारखं सारखं रिन्यू करत राहणार, असं नाही की आयुष्यभरासाठी ते मिळालं. सो तुम्ही ते वापरता याचंही कन्फर्मेशन सरकारला मिळतं, नसेल वापरत तर तुम्हाला ते सोडता येतं किंवा सोडावं लागतं. हां, आहे ते इंडियन लेवलला सगळीकडे की एकदा तुमच्याकडे झालं तर ते गव्हर्नमेंटच्या बुक्स ऑफ बुक्समध्ये पब्लिश केलं जातं, त्याच्यामुळे मग काही प्रॉब्लेम येत नाही. So this is a basic fundamentals. याच्या शासनाचे अर्थात वेगवेगळे नियम आहेत, अटी आहेत, परमिशन्स आहेत वेगवेगळ्या, पण ह्या बेसिक फंडामेंटल एखाद्या नवीन उद्योजकांनी लक्षात ठेवल्या तर बऱ्यापैकी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो.